आदरणीय उद्धव साहेबांच्या समवेत आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आहे. सर्वांना विनंती आहे, शांतता राखा, शांतता बाळगा. उद्धव साहेबांचं आगमन या ठिकाणी होतंय. कुणीही आदरणीय उद्धव साहेबांच्या आगमनानंतर कार्यक्रमाच्या निमित्तानं निष्ठेचं प्रतीक असलेले
पेट्या बेट्या घेतल्या नाही म्हणून त्यांनी.
निष्ठेचं प्रतीक असलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय श्री उदयसिंगजी राजपूत साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूयात. कुठल्याही आमिषाला न भुलणारा माणूस, सर्वसामान्यांचा माणूस आदरणीय उदयसिंगजी राजपूत उदयसिंगजी राजपूत साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. हे सगळे निष्ठावान मावळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं दाखल आहेत. Thank you thank you. या सर्वांचं स्वागत प्रवेशद्वारावरती होत आहे. इतरांना विनंती आहे, आपण अतिरिक्त गर्दी करू नका. आकाशातून बरसणाऱ्या पावसाच्या या धारा निष्ठेचं स्वागत करतायत, महाराष्ट्रातली गद्दारी धुवून काढतायत असं आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणावं लागेल. आणि उद्धव साहेबांना आपला प्रतिसाद दर्शवतायत. प्रतिष्ठानच्या मातीत मातीत बरसणाऱ्या पावसाच्या धारा आपला प्रतिसाद निष्ठेला करायचा आहे. मराठी पाऊल पडती मंचही शेजारीचा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या अंगावरती शहाऱ्या आणणाऱ्या गीतांच्या माध्यमातून मान्यवरांचं स्वागत ते करतील.
गाणं होऊ दे लवकर.
हॅलो हॅलो. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू शिवाचे राज.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
आमचा शिवसेना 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 शिवसेना.
सगळे हात वर करून.
लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबाचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबाचा इतिहास. बस पुरे येताना होऊन देऊ दैना जात गोत्र धर्म
हॅलो, उद्धवजी ठाकरे साहेबांचं आगमन झालेलं आहे.
संपला नाही कोणाला
मराठी पाऊल पडते पुढे मंचाला विनंती आहे, थांबा.
थांबा आता. उद्धवजी ठाकरे साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण त्यांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना करायचंय. सर्व कलाकारांना विनंती, आपल्या मनापासून आभार आहेत. उद्धवजी ठाकरे साहेब महाराष्ट्राचे लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय श्री उद्धवजी ठाकरे साहेबांचं मंचावरती आगमन होत आहे. आपण सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत आहे. अतिरिक्त गर्दी करू नका, बाकीचे कुणी अतिरिक्त गर्दी करू नका. उद्धवजी ठाकरे साहेब आपल्यामध्ये दाखल आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात महाराष्ट्राच्या वाघाचं, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वाघाचं स्वागत आपल्याला करायचं आहे. आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पुढे थांबा, स्टेजला विनंती आहे, थांबा आता. सागराच्या या मातीमध्ये जमलेला हा अलोट, सागराच्या या मातीमध्ये जमलेला हा अलोट जनसागर आपल्याला एक दिशा दर्शवतोय की पैठण तालुका हा गद्दारांना गाडणारच आणि या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांचा गजर आपल्याला त्याची मान्यवरांना विनंती आहे, दीप प्रज्वलन करायचंय, महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करायचं आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण त्या ठिकाणी करायची आहे. श्री संत एकनाथ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच प्रबोधनकार ठाकरे, हिंदू हृदय सम्राट उद्धवजी ठाकरे साहेब दीप प्रज्वलन करतायत.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला
यानंतर त्यांना विनंती असेल आपण यानंतर यानंतर प्रतिमांचं पूजन या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे.
ठाकरे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन यानंतर होत आहे. दीप प्रज्वलन होऊन या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मंडळी, गोदामाई घेऊन येते तिचे पवित्र पाणी, ओठी अभंग संतांचे, ठाकरे हिंदू हृदय सम्राट हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे व मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमांचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात या प्रतिष्ठानच्या पैठणच्या मातीमध्ये या ठिकाणी होती आहे. महापुरुषांना विनंती, महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन होतंय, मान्यवरांना विनंती आहे. यानंतर कसं असतं याची साक्ष पुरवणारा तरुण सीए या कारखान्याचे चेअरमन श्री सचिन भैया घायाळ आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाला विनंती करतो, महाराष्ट्राच्या लाडक्या नेतृत्वाचं आदरणीय श्री उद्धवजी डळी, निष्ठा हा मराठी मनाचा आणि या महाराष्ट्राचा दागिना आहे आणि या निष्ठेचा मानबिंदू असलेले उद्धवजी ठाकरे साहेब आपल्यामध्ये दाखल आहेत. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रचंड कडकडाट आपण त्यांच्या स्वागताला करायचा आहे. पैठणच्या मातीमध्ये यांना विनंती आपण संजयजी राऊत साहेबांचं स्वागत यांना विनंती आपण संजयजी राऊत साहेबांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय संजयजी राऊत साहेबांना विनंती आहे, स्वागताचा स्वीकार आपण या ठिकाणी करायचा आहे. असं म्हटलं जातं की महाराष्ट्र मेले तर हे राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडानं चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्राधारी या भारताचा, दिल्लीच्याही तख्तावरती अधिराज्य गाजवण्याचं सामर्थ्य या मराठी मातीत आहे. आणि मराठी माती यांना विनंती करतो आपण चंद्रकांतजी खैरे साहेबांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं करायचं आहे.
निष्ठेचं प्रतिफळ आणि निष्ठेचं प्रतीक असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब यांचं स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. त्यांच्या स्वागतानंतर विरोधी पक्षनेते विधान परिषद अंबादासजी दानवे साहेबांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मी श्री एकनाथ नवले, संचालक श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना यांना विनंती करतो. अंबादासजी दानवे, विनोदजी घोसाळकर साहेबांना विनंती आहे, भरत आप्पा घायाळ यांना विनंती, आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. विनोदजी घोसाळकर साहेबांचं. भरत आप्पा घायाळ, संचालक श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखाना यांना विनंती आहे. विनोदजी घोसाळकर, संपर्क प्रमुख छत्रपती संभाजीनगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, त्यांना विनंती आहे या पक्षाचे संपर्क प्रमुख यांचं स्वागत आपण करायचंय. यानंतर कुठल्याही आमिषाला बळी न पडणारा या मातीचा निष्ठावान आमदार उदयसिंहजी राजे आणि निष्ठेची चमक काय असते हे आपल्याला राजपूत साहेबांनी.